tharlatarmag ही मालिका सध्या रंजक वळणावर आहे. मधुभाऊंना निर्दोष मुक्त करण्यासाठी प्रियाचा खोटेपणा समोर आणण्यासाठी अर्जुन सायली खूप प्रयत्न करतायत. याचबरोबर सायली घरातल्या सगळ्यांची मनं जिंकून घेण्याचा प्रयत्न करतीये. आता तिला आणखी एका व्यक्तीची मनधरणी करावी लागणार आहे. काही दिवसांपूर्वीच अर्जुनची बहीण अस्मिता तिच्या नवऱ्याकडे राहायला गेल्याचं पाहायला मिळालं. आता अस्मिता पुन्हा या मालिकेत एंट्री घेणार आहे. monika dabade अस्मिताची भूमिका या मालिकेत साकारली होती. ती आई होणार असल्याने तिने या मालिकेतून ब्रेक घेतला होता. मात्र आता तीन महिन्यांनंतर ती पुन्हा एकदा कामाला सुरुवात करणार आहे. नुकतीच तिने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर स्टोरी शेअर करत याबाबतची हिंट दिली आहे. त्यावर तिने माय हॅपी प्लेस असं लिहिलंय. या व्हिडिओमधील तिचा लुक अस्मिताच्या भूमिकेसारखा हुबेहूब दिसतोय आणि यामधील बॅकग्राऊंड पाहता तिची मालिकेच्या सेटवर एंट्री झाल्याची दाट शक्यता आहे. तर आता मोनिकाची म्हणजेच अस्मिताची पुन्हा या मालिकेत केव्हा एंट्री होणार आणि तिच्या एंट्रीने या मालिकेत काय होणार हे पाहण्यासाठी आणि मालिकेच्या अशाच काही खास अपडेटसाठी इट्स मज्जा या यूट्यूब चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुला मुलगी वाटते?
तिला पण मुलगी
आईला आई मुलगी म्हणाली.
मी नाही
तो बघ, मग नाही मग नाही.
मी नाही त्याच्यात पुढे. आपल्याला काय, मला काय?
चलो.
तुझा चॉईस आहे बाबा, मला काय?
ठरवू ना.
काय ते म्हणतात ते म्हण ना, अंताक्षरी करतात.
बघ.
नाही नाही, असं नाही, तुला मनापासून काय वाटतंय?
हो, ते काय?
कुठची साईड वाटतीये?
धिंगाणाला कसं चूज केलं होतं?
धिंगाणामध्ये करायला.
धिंगाणाला
बघ आता तिथे मी काढते तुला.
मी नाही, उलट तिकडे तुझ्या हाताला लक्ष्मी आहे, तू काढ उलट. मी कधी गेलोच नाही तिथे. चल चल, हा.
काढ, काढ,
ती वाटी घे
काढ ना, घे हातात आणि उघड.
आणि उघड. बर्फी. मी आधी बरोबर.
वा.
वा वा वा.
Thank you so much.
आता तो पेढा पण खाऊन टाक ना.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.